सध्या अमरावती ग्रामीण महिला पोलीस दलाची भरती प्रक्रिया सुरू आहे. मात्र काल रात्री अमरावतीमध्ये मुसळधार पाऊस झाला होता आणि त्यामुळं मैदान पूर्णपणे भिजलंय. त्यामुळं मैदानावर अक्षरशः चिखल झालाय. अशा परिस्थितीमध्ये मुलींची मैदानी चाचणी झाली तर त्यांना शारीरिक चाचणी करणं अशक्य होणार आहे. सकाळी 4 वाजल्यापासून मोठ्या संख्येनं पोलीस भरतीचे महिला उमेदवार मैदानी चाचणीसाठी अमरावती ग्रामीण पोलिसांच्या जोग स्टेडियमवर हजर झाले होते. मात्र भिजलेलं मैदान पाहून या विद्यार्थ्यांनी आजची पोलीस भरती प्रक्रिया ही पुढे ढकलण्याची आग्रही मागणी केली आहे.
सर, मी भालची या गावातून आलेली आहे. इथे रात्रीचे 2 वाजतापासून बसलेली आहे आणि उपाशीच आहे. आणि इथे ग्राउंड अशी अवस्था आहे की त्याच्यावर स्टेपिंग पण पडत नाही आहे आणि तिथे ग्राउंड ओला आहे, म्हणून आम्हाला पुढे तारीख ढकलण्यात यावी, कारण की आमची आई बाबा आशेवर बसलेले आहेत की माझी मुलगी होणार आता यावर्षी होणार, पुढच्या वर्षी होणार. मी 5 वर्षापासून ट्राय करत आहे सर, पण आता जर एका दिवसासाठी जर आमचं असं लॉस करण्यात येणार आहे, आज जर अशा ग्राउंडवर जर आमची फिजिकल घेणार आहेत तर आमचं फिजिकल नाही होणार, स्टेपिंग नाही पडत सर त्याच्यात. म्हणून आम्हाला असं म्हणणं आहे की आमची तारीख पुढे ढकलण्यात यावी.
तुमचं नाव?
प्रज्ञा तायडे.